नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश धानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयमध्ये आजचा विषय आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी का हरली? महाविकास आघाडी आणि महायुतीच्यामध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये या दोन्ही ज्या आघाड्या आहेत यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल अशा पद्धतीची सुरुवातीला प्रत्येकाला वाटत होतं. अगदी महाविकास आघाडी, महायुती यांचे समर्थक, त्याचबरोबर जे काही राजकीय तज्ज्ञ होते त्यांनीसुद्धा तशाच पद्धतीचे अंदाज वर्तवले होते. त्याच्यानंतर जे काही पोल झाले निवडणुकीच्या पूर्व आणि निवडणुकीच्या नंतर, या सर्व पोलमध्ये सुद्धा काटेकी टक्कर होईल आणि अपक्ष किंवा जे छोटे पक्ष आहेत त्यांना त्यांचा भाव वधारेल, त्यांना विचारलं जाईल आणि त्यांच्यामुळेच सरकार कोणाचं तरी येईल, म्हणजे महाविकास आघाडीचं येईल किंवा महायुतीचं येईल, अशा पद्धतीच्या पोलचे अंदाजसुद्धा आपण बघितले होते. त्याच्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये काटेकी टक्कर झालेली आहे अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र ज्या दिवशी निवडणुकीचे निकाल घोषित झाले त्या दिवशी अनपेक्षितपणे प्रचंड मोठी भरारी महायुतीने घेतली आणि महाविकास आघाडीला अगदी म्हणजे छोट्या पक्षांसारखी अवस्था करून ठेवली. आणि त्यामुळे जे काही अंदाज ठरवले गेले होते, जे काही राजकीय तज्ज्ञांची मतं होती, जे काही पोल मुदतपूर्व पोल, निवडणूक पूर्व पोल आणि निवडणुकीच्या नंतरचे पोल, हे जे सगळे जी काही गणितं मांडली होती या सगळे गणितं अगदी फेल ठरली आणि अभूतपूर्व अशा पद्धतीची महायुतीला यश मिळाल्याचं आपण बघितलं. अगदी म्हणजे 10 ते 15 आमदार फक्त कमी पडतील अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं एकट्याचं संख्याबळ होतं. म्हणजे 237-35 पर्यंत महाविकास आघाडी महायुती घेणं जाणं म्हणजे आजपर्यंत ज्या काही आघाड्या वगैरे आपण आतापर्यंत बघितल्या असेल 1995 पासून, तर आतापर्यंत इतका मोठ्या पद्धतीचं बहुमत कुठल्या आघाडीला किंवा कुठल्या युतीला किंवा कुठल्या पक्षाला मिळालं नव्हतं, तितकं मत या ठिकाणी मिळालं. अगदी जर आपण 2014मध्ये सगळेच पक्ष स्वतंत्र लढले होते त्यावेळीसुद्धा भारतीय जनता पार्टीला चांगली मतं मिळाली होती. त्याच्यानंतर मागच्या 2019मध्ये 105 मिळालं आणि त्याच्यानंतर जवळजवळ 132-35 पर्यंत भारतीय जनता पार्टी गेली. म्हणजे भारतीय जनता पार्टीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांनी आपलं संख्याबळ जास्त दाखवलं. त्याचबरोबर जे काही आमदार त्यांच्याकडे होते, महाविकास आघाडीचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत कमी अशा पद्धतीने, म्हणजे साधारणपणे काँग्रेसचा जर विचार केला तर 45 आमदारांचा काँग्रेस अगदी 16 आमदारांच्यावर येऊन ठेपला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनतेच्या दरबारामध्ये राष्ट्रवादी कोणाची किंवा शिवसेना कोणाची हे दाखवून देण्याचं काम होईल आणि त्याच्यामुळे तातडीने निवडणुका घ्या अशा पद्धतीचं आव्हान या अगोदर महायुतीचे जे महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष होते म्हणजे शरद पवार यांचा राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनी केलं होतं. मात्र जनतेच्या दरबाराचा जो निकाल लागलेला आहे तो अभूतपूर्व अशा पद्धतीचा आहे. याचं वर्णन करताना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अनाकलनीय अशा पद्धतीचा रिझल्ट असल्याचं जाहीर केलेलं आहे. या रिझल्टवर आमचा विश्वास नाही असं या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर मी काही राजकीय तज्ज्ञांची मतं जाणून घेतली, काही लोकांना विचारलं, काही राजकीय पुढाऱ्यांना विचारलं आणि त्याच्यामध्ये नेमकं असं काय कारण झालं की या संदर्भामध्ये महाविकास आघाडीचा इतका मोठा दारुण पराभव झाला आणि महायुती इतक्या मोठ्या फरकानं जिंकली. या संदर्भामध्ये अर्थात EVM मशीनच्या संदर्भामध्ये यावेळीसुद्धा तितक्याच मोठ्या पद्धतीची चर्चा झाली. मात्र एक वाक्य पृथ्वीराज चव्हाण यांचं महत्त्वाचं आहे. ते हरलेले आहेत, मात्र त्यांनी सांगितलं की जोपर्यंत EVMच्या संदर्भामध्ये पुरावा येत नाही तोपर्यंत EVMबद्दल बोलणं हे आश्चर्याचं ठरेल किंवा चुकीचं ठरेल, त्याच्यामुळे मी जोपर्यंत पुरावे मिळत नाही तोपर्यंत बोलू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जी जी काही निवडणुकीच्या अगोदर जी काही रणनीती होती त्या रणनीतीचा विचार करताना थोडंसं आपल्याला लोकसभा जो आहे, लोकसभेची 6 महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली या निवडणुकीकडे सुद्धा आपल्याला जावं लागेल. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्या मित्रपक्षांना फटका बसला होता आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांचं सरकार आलं, मात्र महाराष्ट्रानं त्यांना नाकारलं होतं हे चित्र स्पष्ट होतं. मात्र याच्यामध्ये आत्मपरीक्षण करण्याची भूमिका महायुतीनं केली आणि आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळाले नाही, अशाच पद्धतीचं यश किंबहुना त्यापेक्षा जास्त यश आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळेल या भ्रमामध्ये महाविकास आघाडी राहिली. महाविकास आघाडीकडं या वाढलेल्या जागांचा अहंकारसुद्धा दिसून आला आणि तो एक सगळ्यात मोठा फटका खरं म्हणजे महाविकास आघाडीला बसल्याचं दिसतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी आत्मपरीक्षण करून आपल्या नेमक्या चुका काय आहेत या शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्या चुकांच्यामध्ये त्यांच्या निदर्शनास आलं की जे काही नरेटिव्ह तयार करण्यात आले होते त्या नरेटिव्हच्या विरोधामध्ये आपल्याला वागलं पाहिजे. ते नरेटिव्ह महाविकास आघाडीने कशा पद्धतीने केलं त्याच्यावर आपल्याला काय काउंटर करता येईल याचा त्यांनी विचार केला. मायक्रो प्लॅनिंगमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष याही अगोदर मी वारंवार सांगितलेले की ते आघाडीवर होते, याही वेळी ते आघाडीवर राहिले. त्यांनी प्रचाराचा जो काही फॉर्म्युला तयार केला होता, प्रचारामध्ये जी काही आघाडी घेतली होती ती आघाडी शेवटपर्यंत त्यांची तुटली नाही आणि प्रचाराच्या माध्यमातूनच ते लोकांच्या मध्ये घराघरामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याचबरोबर जी काही योजना आणल्या त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना यांनी तारल्याचं स्पष्ट झालं. निवडणुका झाल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी जी काही टक्केवारी झाली त्या टक्केवारीमध्ये आपल्या लक्षात आलं की महिलांचं प्रमाण मतदानाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं. खरं म्हणजे त्याच दिवशी रिझल्ट लागला होता, फक्त तो अधिकृतपणे डिक्लेअर होण्यासाठी 23 तारखेची वाट बघावी लागली. ज्या दिवशी मतदानाची महिलांची टक्केवारी वाढली याचा अर्थ लाडकी बहीण योजना ही महिलांना भावली होती आणि त्याचाच परिणाम म्हणून महिलांनी मोठ्या पद्धतीनं मतदान केलं आणि ते मतदान नेमकं कोणाला केलं हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. जरांगे फॅक्टरच्या संदर्भामध्ये सुद्धा जरांगे फॅक्टरचा फायदा होईल महाविकास आघाडीला असं वाटत होतं, मात्र जरांगे फॅक्टरचा महाविकास आघाडीला न फायदा होता. बरेच मराठा आमदार हे महायुतीकडून निवडून आल्याचं आपण दिसतो, त्याच्यामुळे जरांगे फॅक्टरचा फायदा कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला झाला नाही. अगदी जरांगे स्वतः यांनी वाटेल त्या थराला जाऊन छगन भुजबळ यांना पराभव करणार, त्यांना पाडणार अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केली होती. अगदी ते स्वतः येवला मतदारसंघामध्ये सुद्धा गेले होते. छगन भुजबळांनी तर सांगितलं रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत माझ्या विरोधामध्ये प्रचार केला होता. स्वतः जरांगे जाऊन सुद्धा छगन भुजबळ पडले नाही, याचा अर्थ जरांगे फॅक्टर चालला नाही हे सुद्धा स्पष्ट झालं. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये सांगितले की लाडकी बहीण योजना ही लोकांना भावली. मुळात लाडकी बहीण योजना ज्यावेळी आणली त्यावेळी महाविकास आघाडीने त्याला विरोध केला होता, कोर्टामध्ये जाण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. मात्र त्याच्यामुळं झालं काय की हे 1500 रुपये आम्ही म्हणजे महाराष्ट्र शासन देऊ शकत नाही, तितकी तरतूदच यांच्याकडे नाही. जर अशा पद्धतीनं जर झालं तर महाराष्ट्र खड्ड्यामध्ये जाईल अशा पद्धतीची वक्तव्य महाविकास आघाडीने केल्यानंतर सुद्धा त्यांच्या वचननाम्यामध्ये मात्र त्यांनी 3000 रुपये लाडकी बहीण योजना म्हणजे महालक्ष्मी योजना आम्ही लागू करू अशा पद्धतीने सांगितलं होतं. त्याच्यामुळे एका बाजूला जे 1500 रुपये देणं आहे तेच आम्ही देऊ शकत नाही किंवा हे महायुती सरकार देऊ शकत नाही अशा पद्धतीचे वक्तव्य केल्यानंतर पुन्हा अशा पद्धतीची घोषणा की आम्ही 3000 देऊ ही घोषणा काही महिलांच्या पचनी पडली नाही. मुळातच महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक कोणाला एक वेळा, कोणाला दोन वेळा, कोणाला तीन वेळा असे पैसे मिळाले होते. त्याच्यामुळं आपल्याला पैसे मिळतात ही भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि लाडक्या बहीण योजनेचा कॅम्पेन करण्यामध्ये महायुतीचे तिन्ही पक्ष अगदी अग्रेसर होते. म्हणजे त्यांनी असा कुठलाच मतदारसंघ ठेवला नाही की त्या मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम त्यांनी जाहीरपणे भले शासनाच्या पैशातून का होईना परंतु त्यांनी केला नाही. त्याच्यामुळे लाडकी बहीण चा थेट अटॅचमेंट या महाविकास आघाडी महायुतीचे जे काही तिन्ही प्रमुख पक्ष होते त्यांच्यामध्ये झाली, त्याचाही त्यांना फायदा झाला. आणि जो काही चुकीच्या पद्धतीनं हे केलं होतं की आपण ही योजना कशी फलद्रूप होणार नाही, ही योजना कशी खोटी आहे, ही भलावण आहे, महिलांना विकत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा जो काही प्रचार महाविकास आघाडीने केला तो महाविकास आघाडीचा प्रचार महिलांना पचनी पडला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेमध्ये महायुती हरण्याचं कारण होतं की त्यांची वोट शेअरिंग झाली नाही, वोट ट्रान्सफर झालं नाही. वोट ट्रान्सफर झालं नाही म्हणजे भारतीय जनता पार्टीची मतं राष्ट्रवादीला पडली नाही, राष्ट्रवादीची मतं शिंदे गटाला पडली नाही, शिंदे गटाची मतं त्यांना पडली नाही. त्याच्यामुळं त्याचा परिणाम असा झाला की महाविकास आघाडीची मोठ्या प्रमाणामध्ये मतं वाढली गेली आणि यांची वोट ट्रान्सफर न झाल्यामुळं त्यांना फटका बसला. यावेळी मात्र त्याची तिन्ही पक्षांनी अगदी काळजीपूर्वक काळजी घेतल्याचं दिसतंय आणि म्हणूनच वोट ट्रान्सफर जो प्रकार लोकसभेमध्ये झाला नव्हता तो यावेळी मात्र झाला. यावेळी महायुतीचा उमेदवार आहे तो कोणत्या पार्टीचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या विचाराचा आहे याचा विचार न करता आपण सगळ्यांनी आपल्याच पक्षाचा उमेदवार आहे हे स्वीकारून त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं पाहिजे. हे करण्यामध्ये महायुती यशस्वी झाली. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे विचार होते. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच झाला पाहिजे म्हणून शिवसेना अग्रेसर होती. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा हा काँग्रेसचा होईल अशा पद्धतीचं वक्तव्य स्वतः नाना पटोले यांनी केलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी अनेकांनी बॅनरसुद्धा लावले होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित पवारांचे बॅनर होते, रोहित पवारांचे बॅनर होते, किंबहुना काही बाबतीमध्ये सुप्रिया सुळे या मुख्यमंत्री होतील आणि त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीचं वक्तव्य चालू होतं. आणि त्याचबरोबर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत किंबहुना त्याच्यानंतरसुद्धा अनेक वेळा त्यांची मनं महाविकास आघाडीचे जे काही प्रमुख पदाधिकारी होती त्यांची मनं जुळली नाहीत, वेगवेगळ्या ठिकाणी बंडखोरी करण्यात आली आणि वोट ट्रान्सफर जो फटका लोकसभेला महायुतीला बसला होता तोच फटका महाविकास आघाडीला आत्ता बसला आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा पराभव झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे काही ठिकाणी तर अगदी मित्र पक्षांच्यामध्ये लढाई झाल्याचं आपण बघतो. पंढरपूरमध्ये झालं, सोलापूरमध्ये झालं, त्याच्यामुळे त्याचा फटका महाविकास आघाडीला बसल्याचं दिसतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मायक्रो प्लॅनिंग करण्यामध्ये मी वारंवार सांगतो की भारतीय जनता पार्टी खूपच आग्रेशी होती. त्या बाबतीमध्ये मात्र ज्या पद्धतीचं नियोजन करायला हवं होतं त्या पद्धतीचं नियोजन महाविकास आघाडीकडून झालं नाही. महाविकास आघाडीमध्ये विशेषतः काँग्रेसचाही विचार केला किंवा इतर पक्षांचा जरी विचार केला तरी जे BLA नेमण्याची प्रक्रिया होती जी 2 वर्षापासून ते कार्यरत होते, मात्र शेवटपर्यंत BLA नियुक्त करण्यामध्ये महाविकास आघाडीला यश आल्याचं दिसत नाही आणि त्याचाही फटका मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो. वातावरण निर्मिती जरी केली असली तरी ज्या दिवशी प्रचार संपतो त्या दिवसापासून तर मतदानाच्या शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या वेळेपर्यंत म्हणजे अगदी 7 वाजेपर्यंत ही प्रमुख जबाबदारी BLAची होती. मात्र BLAना प्रशिक्षण देण्यामध्ये महाविकास आघाडी कमी पडली, BLA नियुक्त करण्यामध्ये महाविकास आघाडी कमी पडली. याचा सगळा फटका जो होता तो फटका याच्यामधून दिसून आला. त्याच्यामुळं दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रचाराचं जे कॅम्पेन करायला हवं होतं ते कॅम्पेन करण्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला अपयश आलं आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सगळ्या ठिकाणी महायुतीच्या आपल्याला जाहिराती दिसत होत्या. आपण कोणत्याही रस्त्याने गेल्यानंतर मोठमोठे फ्लॅक्स, मोठमोठे बॅनर हे महायुतीचे लागलेले दिसत होते. त्याच्यामुळे एक पद्धतीची महायुती जिंकणाऱ्या अशा पद्धतीचं हॅमरिंग करण्यामध्ये, लोकांच्या मनावर हॅमरिंग करण्यामध्ये महायुतीचे सर्व तिन्ही पक्ष, त्यांचे प्रमुख नेते हे यशस्वी झाले. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे बटेंगे तो कटेंगे या संदर्भामध्ये जे योगी आदित्यनाथ आले, या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीने टीका केली. मात्र त्या दृष्टिकोनातून बटेंगे और कटेंगे, बटेंगे तो कटेंगे हा जो विषय होता तो विषय हिंदू मतांच्यामध्ये किंवा हिंदुत्ववादी जी मतं आहेत किंवा हिंदू तरुण आहेत यांच्यामध्ये यशस्वी करण्यामध्ये महायुती यशस्वी झाल्याचं दिसतंय. आणि त्याचा फायदा असा झाला की हिंदू वोट एकत्र होण्यामध्ये झालं. त्याचबरोबर त्याच्यावर पुढे जाऊन पुन्हा नंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी एक हेतो सेफ हा नारा दिला आणि याचं कशा पद्धतीनं आपल्याला फायदा करून घेता येईल या दृष्टिकोनातून महायुतीनं तसे प्रयत्न केले आणि त्याचाच परिपाक म्हणून महायुतीला इतकं मोठं यश मिळाल्याचं दिसतंय. या EVMच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चा होतील, मात्र या संदर्भामध्ये आपल्याला ही पण भूमिका घ्यावी लागेल की EVM संदर्भामध्ये निवडणुका आल्यानंतरच महाविकास आघाडी किंवा त्यांचे मित्रपक्ष किंवा इंडिया आघाडी हे वारंवार बोलत असतात. त्याच्यानंतर निवडणुका संपल्यानंतर EVMच्या विरोधामध्ये कोणत्याच पक्षाचं आंदोलन झालेलं आपण बघितलं नाही. त्याच्यामुळं केवळ आपला पराभव झाल्यानंतरच ते अशा पद्धतीनं EVMवर बोलणं हे सुद्धा सध्या लोकांना पसंत पडलेलं दिसत नाही. मोठ्या पद्धतीचं आंदोलन व्हायला हवं तर ते सुद्धा आंदोलन या ठिकाणी झाल्याचं दिसत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की EVMवर दोष ठेवून महाविकास आघाडीचे जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही नेते आहेत ते आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा दिसतंय. आणि त्याच्यामुळेच वरिष्ठ नेते जर आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न करत असतील तर सामान्य तालुका स्तरावरचे, ग्राम स्तरावरचे कार्यकर्ते सुद्धा आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न करताना EVMवर बोट ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि तिथंच कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडल्याचं आपल्याला दिसतंय. आपले ज्या पद्धतीनं आत्मपरीक्षण करायला हवं तशा पद्धतीचं आत्मपरीक्षण महाविकास आघाडी त्यांचे नेते यांच्याकडून होताना दिसत नाही आणि म्हणूनच त्याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला झाला. आणि महाविकास आघाडीचं जे संख्याबळ होतं, जे आधी संख्याबळ होतं, त्या आधी संख्याबळ अत्यंत खालच्या पातळीवर येऊन गेलेलं आहे. म्हणजे या तिन्ही पक्षांचे एकेकाळी जितकी आमदार होते प्रत्येकाचे, त्याहीपेक्षा कमी आमदार हे तिन्ही मिळून झालेले आहेत. म्हणजे एक तर अत्यंत लाजीरवाणा अशा पद्धतीचा महाविकास आघाडीचा पराभव झाल्याचं दिसतंय. आणि याचं आत्मपरीक्षण न केल्यामुळं लोकसभेमध्ये जास्त जागा गेल्याने अहंकार निर्माण झाला. तो अहंकाराचा फुगा फोडण्याचं काम या ठिकाणी महायुतीच्या प्रचाराच्या माध्यमातून लोकांनी केल्याचं दिसतंय आणि म्हणूनच महाविकास आघाडीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पराभव पत्करावा लागला. याचं तिन्ही पक्ष खापर फोडण्याचं काम EVMवर करत असले तरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आत्ता लोकसभा विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या, काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा निवडणुका होतील. त्यावेळीसुद्धा जर अशाच पद्धतीचं आपण बोट ठेवण्याचं काम केलं तर त्याहीपेक्षा दारुण पराभव आपल्याला पत्करावा लागेल. हे लक्षात घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ग्रासरूटला आपली संघटना किती संपलेली आहे याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. बरं, ही जरी ग्रासरूटवर आपलं संघटन संपलं असलं तर ते वाढवायचं असेल तर तेवढी ताकदसुद्धा द्यायला हवी. दुर्दैवानं महाविकास आघाडीचे नेते खालच्या लोकांना ताकद पुरवण्याचं काम करत नाहीत. जे काही खालच्या स्तरावरचे लोक जे काही प्रश्न उभे करतात त्या प्रश्नांवर भांडण्याचं कामसुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून होत नाही आणि म्हणूनच खालच्या पातळीवरची जी संघटना आहे, मग तालुका स्तरावरची असेल, विभाग स्तरावरची असेल किंवा ग्राम स्तरावरची, हे संघटन कमकुवत होत चाललेलं आहे आणि त्याचा फटका या माध्यमातून अशा पद्धतीनं महाविकास आघाडीला मिळतोय. महाविकास आघाडीनं याचं आत्मपरीक्षण अगदी ग्रासरूटवर जाऊन करण्याची गरज आहे. मायक्रो प्लॅनिंग करण्याची गरज आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीचा प्रचार महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून होतो तशा पद्धतीचा प्रचार करण्यामध्ये महाविकास आघाडी आजही आत्तापर्यंत कमी पडते. त्याचंही आत्मपरीक्षण त्यांनी करण्याची गरज आहे. नाहीतर येणारा भविष्यकाळ आहे हा महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या सर्व मित्रपक्षांसाठी कठीण काळ होईल. आपण केवळ EVMवर बोलत बसण्यापेक्षा आपल्या नेमका चुका काय आहेत ह्या शोधण्याचं खऱ्या अर्थानं गरज आहे.